नाही का? कारण त्या दिवशी एकदा जल्लोष केला, त्या दिवशी मोरगावला, त्या दिवशी थोडस झाल्यामुळं आता नाही करायचं परत आपल्याला. आम्ही कधीच उत्साह करत नाही, तर थोडा उत्साह केला की आमचा लगे आम्ही डोळ्यावरती येतो सगळ्यांच्या, त्याच्यामुळे उत्साह पण आता बसून करणार नाहीये. कारण एखाद्या गाडा मालकाला राग येईल आणि आपण जास्त उत्साह करून त्यामुळे देव पण वरतून बघतोय की आपल्या बैलाला नंतर प्रॉब्लेम नको काय गोष्टींना.
मित्रांनो, आपण आलोय सोन्या 50-50 केसरी मैदानात आणि एक नंबरचा मानकरी. बरेच दिवस मला वाटतंय चार मैदान झाली, एक नंबर नाही आपल्याला. आज कसं वासरू बघितले सकाळी तुम्ही वासरू बघितले त्यावेळेस काय स्थिती काय होती?
नाही, वासरू पळतंय का नाही की मागच्या वेळेस सारखं होतंय ही दागदुग होती, कारण आपण कधी बघितलं नव्हतं वासरू. मामांनी पायरा केला होता, पण जसं सेमी पास केलं की तेव्हाच कळलं की सेमीला पण फायनलला वासरू लय पळाला, बाप पळाला वासरू.
म्हणजे सेमीला वासरांना साथ दिली म्हणून सेमी निघाला म्हणा.
हो, काही एक बैल पळून चालत नाही, दोन्ही बैल पळायला लागतात. आज तो बैल पळाला म्हणून आपल्याला गावला.
गेल्या वर्षी सेम असंच वासरू होतं, बघितलं का तुम्ही? सेम असंच बघितलं, त्यामुळे तुम्हाला कुठे वाटलं काय ती गेल्या वर्षीच?
त्यावरूनच वाटलं की यावेळेस काय होतंय, कारण आज बैल 2 दिवस झाले इकडे आणि जो संघर्ष असतो बैल बैल थोडा घराबाहेर असले की काय संघर्ष असतो आपल्याला आपलं माहिती असतं. त्यामुळे गुलालाची अपेक्षा होती आणि त्यांनी आज गुलालापेक्षा एक नंबर करून दिला.
गुलालाची अपेक्षा होती, एक नंबर झाला. बरं, आता मला वाटतं सेमीला पण आठी तटीची लढ झाली, काय सांग?
तो काय फायनलचाच फेरा होता सेमीचा, कारण सगळ्या गाड्या टॉप होत्या महाराष्ट्रातल्या आणि तो त्या सेमीत सेमी पास करल तीच गाडी एक नंबर करणार होती. मला दोघं तिघ जण बोलली.
बर, मला सांगा ह्या एक नंबर विषय काय सांगचाल आजच्या?
आज एक नंबर म्हणजे काय आहे, बैलावरती आहे ना, तुम्हाला सांगतो, पहिलं देवाचा एक आशीर्वाद आहे, फॅन फॅमिलीचं प्रेम आशीर्वाद आहे आणि <coughs> बैल त्यासाठीच पळतोय आपला फॅन फॅमिलीसाठी. त्यामुळे आनंद आहे की एक नंबर होतोय बैलाचा, बैल गुलाला ते या गोष्टी सगळ्या आनंद आहे त्या गोष्टी.
बैलांना एक एक नंबर केल्यानंतर एक वेगळा उत्साह असतो.
नाही, उत्साह आमचा आम्ही कधीच उत्साह करत नाही, तर थोडा उत्साह केला की आमचा लगे आम्ही डोळ्यावरती येतो सगळ्यांच्या, त्याच्यामुळे उत्साह पण आता बसून करणार नाहीये.
म्हणजे पण आजपर्यंत आपण बघितलं मित्रांनो की मामा तुम्ही स्वतः बरं का, मी बरेच वेळा बघतो की कोणाचे म्हणजे असं कधीच म्हणजे खाली जरी गेला तुम्ही किंवा वर असू द्या, कधी मी अजून तुम्ही म्हणजे वराडला किंवा चेकाळाला मी बघितलंच नाही. म्हणजे असं म्हणजे
आज पण बरेच जण मला बोलत होते, आमचे तळावड्याचे अमित भाऊ आहेत ते सगळे, अवधूत भाऊ, ते चल खांद्यावर चढ, खांद्यावर चढ. नाही, आपल्याला चढायचं, कारण एखाद्या गाडा मालकाला राग येईल आणि आपण जास्त उत्साह करून त्यामुळे देव पण वरतून बघतोय की आपल्या बैलाला नंतर प्रॉब्लेम नको काय गोष्टींना.
नाही का. आणि त्या दिवशी एकदा जल्लोष केला, त्या दिवशी मोरगावला, त्या दिवशी थोडस झाल्यामुळं आता नाही करायचं परत आपल्याला काय जल्लोष वगैरे.
म्हणजे जर जल्लोष झाला म्हणजे कसं होतं जल्लोष तुम्हाला काय वाटतं या विषयी काय सांगता जल्लोष विषयी?
जल्लोष जर आणि मग तो काहीतरी करून वगैरे सगळ्या गोष्टी नाही का, त्यामुळे आपल्याला जल्लोष नाही. आपला बैल काय रोज गुलालातला, आपला असं नाही की एक नंबर केला आणि डायरेक्ट 6 महिन्यांनीच गुलाल राहिला, असं नाही. पहिली गोष्ट आपला बैल रोज गुलालात आहे. ज्याचा संघर्ष आहे तो आनंद व्यक्त करतो, आपला पण संघर्ष आहे, पण आपण आपल्या बैलाला देव मानतात आणि आपण तसं करायचं, या गोष्टी आपल्याला पटत नाही.
कुठेतरी असं म्हणजे जास्त दिवस म्हणजे जर आता मला वाटतं किती मैदान एक नंबर नव्हतं तुम्हाला?
माळशिरसलाच आम्ही एक नंबर केलता 11 तारखेला. हा 11 तारखेलाच मैदान होतं, तेव्हा बसून एक नंबर नाही. मग एकदा 20 एक दिवस झाले
म्हणजे माळशिरसचं हिंद केसरी मैदान राहिलेलं ते केलं तुम्ही?
केलं. माळशिरस एकच इच्छा होती तेवढी की ते झालं.
मला सांगा मामा, बैलांना तुम्हाला काय शिकवलं?
बैलांनी ना पहिली गोष्ट आपल्या स्टार्टिंगला आपण जर आपला बैल किती पळत असू द्या, आपल्या बैलाची चर्चा नसेल तर आपला बैल टॉपला येऊ शकत नाही. आणि हार सहन केली तर आपण पुढच्या मैदानात एक नंबर 100% सांगून करणार. फक्त हार सहन झाली पाहिजे, काय चुकतंय सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. हे सगळ्या गोष्टी बैलांनी शिकवल्यात आपल्याला, माणुसकी वगैरे सगळे सगळ्यांचं. पहिलं आपल्याला तर काय माहित नव्हतं या क्षेत्रातलं, आमच्याकडे सेकंद काटा क्षेत्र होतं पहिलं, आणि ते काय आम्ही मुळशी तालुक्यातच पळायचो, काय बाहेर जात नव्हतो. पण या बैलांनी आज सगळे आम्हाला महाराष्ट्रामध्ये 14 देशामध्ये ओळख दिली.
बकासूरनं तुम्हाला तुमच्या तिकडचा खेळ सुद्धा बदलत आणलाय थोडक्यात. मला वाटतं आता तिकडं 3 फेऱ्याची मैदान होती.
हो, तिकडं पण आता बैला ते महिना प्रेक्षक वर्ग वाढला आपल्या बैलामुळे, आज हे तर मान्य आहे सगळ्यांना. आणि आमच्या भागात पण काय आलं, 3 फेऱ्याला जास्त आवड झाली. आमचा सेकंद काटा थोडा थोडा कमी झाला आणि 3 फेऱ्या आमच्या मुळशी तालुक्यात चालू आले जरा.
मला एक मामा सांगा, युट्यूबर विषयी काय सांगचाल? कसं होतं बकासूरचं पहिले पण बैल आता सोन्या असू द्या, सुलतान असू द्या, त्या काळात युट्यूबर असतं किंवा त्या काळात ही व्हिडिओ वगैरे असतं किंवा ही चॅनल असतं तर काय काय झालं असतं?
नाही, सगळ्या बैलांची माहिती आहे ना आपल्या पुढच्या पिढीला कळते युट्यूबरमुळं. आणि आज तुम्ही 14 देशामध्ये प्रत्येकाला शक्य नाही इथं येणं, मैदान बघणं, सगळ्या गोष्टी आज तुमच्यामुळे सगळ्यांना घरी बसल्या कामावर जॉबला जाऊन पण लोकांना कळतंय. आणि त्या काळात जर कॅमेरा असता तर ती बैल म्हणजे ती बैलांचा विश्वविक्रम आहे या क्षेत्रात. सोन्या झालं, सुलतान झालं, बादल झालं.
म्हणा किंवा मोठा लक्ष असू द्या, मोठा सोन्या असू द्या, काय ह्या काय काय सांगताल? म्हणजे तुम्ही मोठा लक्ष कुठे बघितला?
लक्ष मी आवून पाळताना बघितला. मी फॅन कधी होतो बैलाचा माहितीये का? मा बकासूर, बकासूर यायच्या आधी माझी लक्ष माझ्या शर्यतीवरती आपल्या युट्यूबला बस बघायचो मी, असं पेज वगैरे असायचं इंस्टावर, टिकटॉक, तेव्हा बैल बघितला. तर अशा अंतरात गाड्या की जे फायनलला पण अर्ध्यात ठेवायचा, म्हणजे तो एक देव होता बैलगाडा क्षेत्रात. त्याच्यानंतर आपल्या बैलाला ती देवाची पदवी दिली. आणि जेव्हा जर कॅमेरा असता तर आत्ताच्या पिढीला आत्ता कळलं असतं की ती बैल काय होती. बंदीत गावली सगळी बैल सगळी.
म्हणजे
पहिली गोष्ट ही सगळी बैल आहे ना आता जी टॉप, आता जी त्यांचं आवर्जून नाव घेतलं जातं, ही बैल बंदीत गावली.
बंदी गावली.
हा, ते गपचूप आपलं थोडंसं कुठंतरी शर्यती व्हायच्या त्यावेळेस त्यांच्या बैलांची नाव होती. आणि जेव्हा शर्यतचं क्षेत्र चालू होतं, तीन फेऱ्यामध्ये यांनी विश्वविक्रम करून ठेवलाय. हिंद केसरीचा किताबाचे यांना असे मस्त येणार ना एवढे किताब या सगळ्यांच्या बैलांच्या नावावरती.
मला सांगा, अनेक लोक म्हणते ती म्हणजे माम वैभव म्हणजे थोडक्यात की कधीच म्हणजे कधी कुणाच्या म्हणजे कधीच कुणाला नाव ठेवलं नाही किंवा कधीच कुणाला वाईट बोललं नाही किंवा कधीच कुठल्या बैला म्हणजे अगदी दुसऱ्याच्या म्हणजे एवढा मोठा बैल आहे तुमचा तरी पण सर्वसामान्याच्या कधी कधी जर तुमचा मित्र असला बाबा मोने असू द्या किंवा आपली सगळी त्यांच्या बैला सुट्टी करा पण कधी कधी खाली जातो.
नाही, माझ्या सहकाऱ्यांची नाही, मी आमच्या तालुक्यातले आले, माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये नसेल बाबा हे वासरू जरा चांगलं दिसते. मी तुम्ही बरेच फोटो माझ्या व्हायरल होता, सरजाच्या मागचा पण फोटो व्हायरल झाला. ही सगळी माझी मी समजतो की जावीन थांबलो तरी एखाद्याला काय वाटतं बर मामा आलाय, पण मी मला बघायचं असते वासरू खालून किती पळते, हा बैल किती पळतो, तो बैल किती पळतोय. मग मला आवडतं हे सगळ्या गोष्टी याला. आणि ते आपल्याला म्हणजे शिकवण आहे आपल्याला आपल्या घरच्यांची. कधी कुणाला उलटा शब्द मी बैलगाडा क्षेत्रात कधी वापरलेला नाहीये.
चला मित्रांनो, धन्यवाद. बकासूर बरोबर जे वासरू पळेल त्याची चर्चा असतीच, परंतु एक आगळं वेगळं वासरू म्हणजे खरंच बकासूर बरोबर पळलं आणि एक नंबर खेचून आणला म्हणायला लागेल. कारण कसं होतं, शहराला सव्वा शेर होताच आणि म्हणजे साथ देणारा बैल भेटला. म्हणजे बाक्याला आजपर्यंत साथ दिली तर कधी म्हणजे नंबर हुकला नाही आणि आज साथ दिली तर कुठल्या गावचं वासरू आहे नक्की?
वासरू हे विसापूरचं आहे.
विसापूरचं वासरू आहे.
हा.
कुठं आणलेलं काय?
हे वासरू जालन्यातून आंबड या गावातून आणलेलं. आमचे म्हणजे मित्र आहेत संदीप कदम जालन्याचे, त्यांच्याकडून हे वासरू आणलेलं. त्यांनी आम्हाला घेऊन दिलं वासरू.
वासरा मालकाचं नाव काय?
वासराचं मालकाचं नाव निलेश शेठ कदम, विसापूर.
बर. काय त्यांचं काय करते ती?
त्यांचा व्यवसाय आल्याचे व्यापार करतात ते.
बर. मित्रांनो, वासरू एवढं जबरदस्त आहे. बरं, ही चॉईस कोणाची होती?
हे चॉईस म्हणजे आता आमचे टीमवर्क सगळ्यांनी व्हिडिओ त्यांनी पाठवलेला आम्हाला. वासरू फेऱ्यात एका फेऱ्यातच आम्ही वासरू हे घेतलेलं, त्यांनी फेऱ्या टाकलेला. मग सगळी आमची जी टीम आहे ती सरकारी मित्र सगळीकडचे. मग आम्ही व्हिडिओ बघितलं. व्हिडिओ बघितलं तर आम्हाला स्पीड त्याचं खूप छान वाटलं, कारण की ज्या ज्या बैलाला तो पळायला फेरायला त्या त्या प्रत्येक बैलाला तो वाढून पळायला होता आणि त्याचं तेव्हा वय बी खूप कमी होतं, त्यामुळे आम्ही वासरू घेतलं, आवडलं म्हणून.
कितीला घेतलं काय?
वासरू 7,51,000 घेतलेलं.
घेताना 7,51,000ला फेऱ्यावर नुसतं.
हो, फेऱ्यानं घेतलं.
काय हो सांगचाल या गोष्टीविषयी? 7,51,000ला वासरू म्हणजे फेऱ्यावर नुसतं घेतलं.
फेराव घेतलेला आम्हाला, त्याचा फेराव पळ आवडला. आम्ही 7,51,000 त्यांनी मागितले तेवढे दिले. इथं आणलं वासरू, आम्ही पहिलं मैदान केलं, पहिल्या मैदानात गुलाल केला, 2 नंबर केला. त्याच दिवशी आम्ही त्यांना पैसे दिले.
हा बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट फेऱ्यावर नाही, इथं आल्यानंतर गुलाल केल्यानंतर 7,51,000 दिले.
आधी परत गाडीत भरताना त्यांना निम्मे पैसे दिलेले होते. तिथं जाग्या व्यवहार झाला. आधी जाग्या आधी व्यवहार जाग्यावर झाला.
कसं ठरलेलं काय? पळवून घ्यायचं वासरू ठरलेलं ना?
फक्त त्यांनी सांगितलेलं तुम्हाला गेल्या गेल्या पळवायचं, नाही पळलं तर आमच्याकडे जिम्मेदारी.
नाही वळलं तर तुमचं पैसे माघार घ्या पाहिजे. बर.
पण तिथं आल्या आल्या आम्ही नांदोशीला 2 नंबर केलेला.
म्हणजे त्यांना दोन मला सांगा, आता मागणी आली ह्याला?
मागणी तशी आली भरपूर, पण काय द्यायचा विचार नाही आता तरी सध्या.
बर.
आजपर्यंत मित्रांनो म्हणजे ज्या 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 बरं आता किती जणांबरोबर पळाला आणि कधीच म्हणजे असं गळ्यात गळा देऊन पळा प्रत्येकाला?
आतापर्यंत ज्याला ज्यांना पाहिलाय प्रत्येकांना गळा देऊन पाहिलाय. आता हे आपली शिरसोडची रायफल तर तुम्हालाच माहिती आहे, बैलाला अतिशय स्पीड आहे, पण तो बैलाला आम्ही पब्लिकनं पळून गट काढलेला त्या बैलासोबत.
सेमीला काय झालं?
सीमेला गाडी आम्ही 3 नंबर केला हिंगण्याच्या मैदानात. हा.
कुठल्या कुठल्या बैलावर पळा?
आतापर्यंत शिरसोडची रायफल, साखरवाडीचा बावऱ्या, परत आपला हो बाकरवाडीचा खांड्या पोहतो त्याच्याबरोबर पळालाय, हे शेटपळ आटपाडीचा वकील त्याच्याबरोबर पळालाय आणि आज बकासूर बरोबर पळालाय.
किती मैदान झाले?
एक आता हे 10वा गुलाल आहे.
आणि मैदान किती झाली?
मैदान तर एक 15-16 मैदान आल्यापासून आम्ही खेळले असतील, काही कारणास्तव थोडाफार इकडे तिकडे मार खाल्ला, पण एक 15 एक मैदान झाले.
15 मैदानात 10 गुलाल. बरं, आजचं नियोजन कसं केलं काय?
आजचं नियोजन आमचे जे चिपळूणचे सहकारी मित्र आहेत त्यांनी ते मैदानाचे आयोजक आपले राहुल गोरे त्यांना कॉन्टॅक्ट केलं. त्यांना एक मामांना आम्हाला सांगितलं की आम्हाला खूप इच्छा आहे आमची बकासूर आता महाराष्ट्राचा देवच आहे बकासूर म्हणजे, त्याबरोबर आमची पायाची खूप इच्छा होती पहिल्यापासून. मग त्यांना सांगितलं, मग त्यांनी मामांना पायऱ्यासाठी फोन केला, त्यांनी एका शब्दावर ते आम्हाला पायरा दिला, म्हणून मोकळेपणे पायरा झाला आणि आज एक नंबर केला.
मित्रांनो, आता मला सांगा ही एक नंबर कितवा?
एक नंबर हा दुसरा एक नंबर.
पहिला कुठे गेलता?
पहिला पैसे देशींचं मैदान होतं, पैसे सॉरी हा पैसे इथं खाली माळशिरस भागात पैसे गाव आहे तिथे एक नंबर केला.
सगळ्यात मोठा मैदान, 900 गाड्या आणि त्या 900 गाड्यात एक नंबर. काय हो हे काय सांगचाल याविषयी?
नाही, हेच खूप आनंद आहे, कारण की आम्हाला वाटलं पण नव्हतं आम्ही कधी की की अख्ख्या महाराष्ट्राचा देव त्याला म्हणलं जातं, त्याच्या एवढं आता स्पीड कुठल्याच बैलाला नाही, त्याच्याबरोबर आणि एक नंबर केला आम्हाला वाटलं नव्हतं. खूप आनंद आहे आम्हाला या गोष्टीचा.
वासरू कुठल्या खांदी पळते का?
वासूर दोन्ही खांदी पब्लिकनं पळतं.
दोन्ही खांदी पब्लिक न?
हा, कडेनं पळून एक एक टांगाने सेमी काढलेले आहेत.
कडन.
हा, कडेनं पळून.
तर मित्रांनो म्हणजे वासरू लय शांत आहे, पण मारा फिरार काय?
हा, मारत बिरत नाही का, शांत खूप वासरू, वयाळ आहे वासरू, त्याला सगळं कळतं.
मित्रांनो, ह्या साईडला आला तुम्ही तर एक ह्या साईडला आला तर वासराचं जे ठेवण बघितली एक ह्याच्यात म्हणजे प्युअर म्हैसूर बैल नाही हो. एक 30% म्हणतात ना धनगरी खिलार असल्यासारखा. आणि खरंच ही जी पळायसाठी जन्म झाला एक प्रकारे असं त्याचं ठेवण जर बघितलं तर घोड्यासारखं आहे शरीर. काय म्हणचाल ह्याविषयी?
शरीर तसं ते चांगलंच आहे, कारण की ते आमचे संदीप जाधव आहेत, त्यांना पण खूप म्हणजे त्यांच्या सहकार्यानेच आम्ही वासरू घेतलेलं खरं.
हे आता कसं आहे मग काय सांगताल हे जातीविषयी काय सांगताल?
जाती तशी क्रॉसच आहे वासरू, पूर्ण म्हैसूरमध्ये नाही वासरू. वासरू आणि वासरू जिद्द आहे खूप. आतापर्यंत ज्याच्या बैला पडलं त्या बैलाला गळा दिलाय, थोडं सुद्धा कमी पडलं नाही कुठल्या बैलाला पण.
आज वाटत होते एक नंबर होईल.
आज जसं सीमी काढला, जसं सीमी म्हणजे फायनलचाच फेरा होता, सीमेला बऱ्याच चांगल्या गाड्या होत्या त्या सीमेत. जसं सेमी काढलं तसं 100% आम्हाला वाटलं की आज एक नंबर करणार गाडी.
ओके, चला मित्रांनो, धन्यवाद.